बातमीपत्रात सविस्तर पाहूया. सरपंच देशमुख हत्या प्रकरणी पुण्यामध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा सुरू आहे. देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते देखील ह्या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. सकाळपासूनच या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या संख्येनं नागरिक ह्या मोर्चामध्ये उतरलेले आहेत. धनंजय देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर पुण्यामध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा पाहायला मिळतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर पुण्यामध्ये आक्रोश आणि संताप पाहायला मिळतोय. बॅनर घेऊन अनेक पुणेकर ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. देशमुख कुटुंबियांसह राजकीय पक्ष आणि या पक्षातील नेते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी पुण्यामध्ये होऊ लागलेली आहे. पुण्यामध्ये या मोर्चामधून हा आक्रोश पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड आणि परभणीमध्ये ज्या पद्धतीनं मोर्चे निघालेले आहेत त्याच पद्धतीनं पुण्यामध्ये देखील या मोर्चाचे पडसाद पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये देखील मोठ्या संख्येनं नागरिक हे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि संताप व्यक्त करू लागलेले आहेत. सरकार विरोधात घोषणाबाजी सुरू आहे, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी जोर धरू लागलेली असताना पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा आज ह्या मोर्चांमध्ये पाहायला मिळाले आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या सर्वांना फाशी शिक्षा द्यावी अशी मागणीही या मोर्चेकरांनी केलेली आहे. सकल मराठा समाजाचा हा मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये सर्व पक्ष देखील सहभागी झालेले आहेत. सर्व पक्षातील नेते देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत.